नमस्कार मंडळी.
नमस्कार.
काल आपण आशुतोषच्या तोंडून सगळं जेजुरी कसं माऊलीच्या स्वागतासाठी भंडारा आणि खोबळ्याची उधळण करतं आणि पिवळ्या रंगात म्हणजे सोन्याचं प्रतीक असलेल्या पिवळ्या रंगात सगळा सोहळा कसा माखून जातो ते आपण ऐकलं. आशुतोष, पुढचा टप्पा असतो ते जेजुरी ते वाल्हे.
वाल्हे, बरोबर.
तर या वाल्हे गावाचं काय महत्त्व आहे? म्हणजे वाल्ह्या गावातनं आपल्याला महत्त्व काय त्याचं, नावाची काही उत्पत्ती किंवा त्याच्याशी संबंधित?
नावाची व्युत्पत्ती फारशी नाही सांगता येणार, पण वाल्ह्याचं महत्त्व इतिहासात किंवा आपल्या पुराण ग्रंथात खूप आहे.
बर,
कारण आपल्याला ती कथा माहीत असते की नारद मुनीची आणि वाल्या कोळ्याची भेट झाली आणि तू किती लोक मारलेस, काय केलंस, हे सगळं पाप आहे, नाही नाही माझा प्रपंच याच्यावर चालतोय म्हणून वाल्याने ते हे केलं आणि तुझ्या पापात तुझे घरचे तर सहभागी आहेत का असं म्हणल्यावर नारदाला बांधून ठेवलं आणि वाल्या कोळी गेला.
बरोबर. हो, बर,
घरी बायकोला विचारलं, बायको म्हणली पाप नाही, फक्त आम्हाला तुमचा पैसा पाहिजे किंवा बाकीचा विषय प्रपंचाचा विषय आहे.
पैसा पाहिजे. बरोबर बरोबर
मग वाल्याला उपरती निर्माण झाली, मार्ग सांगा म्हणल्यावर त्यांनी नारदानी त्याला मार्ग दिला की रामाचं स्मरण कर.
बरोबर
आणि मग त्यांनी रामाचं स्मरण केलं, ते वारुळ झालं, ते सगळ्या कथा माहिती आहेत. त्यांनी मग रामायणाची निर्मिती केली. म्हणजे निर्मिती केली ती रामाच्या आधी केलेली आहे. केले रामायण रामा आधी असं त्याची महत्व आहे.
बरोबर. आधी आणि नंतर त्याप्रमाणे ते घडलं.
आणि जसं त्यांनी शब्द लिहिला तसं मी वर्ततो म्हणून रामरायाने त्याचं वर्तन तसं केलेलं आहे.
हो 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 हो.
हा जसा भाग आहे तसा या कथेचा जो सगळा परिभाग, जो विचार आहे तो इथंच घडलेला आहे वाल्हे गावात.
अच्छा,
आणि त्यामुळे वाल्ह्यात वाल्मिकी ऋषीचं किंवा आपल्या भाषेत दुसऱ्या पर्याय अर्थानं वाल्या कोळ्याचं असं म्हणून तिथं मंदिर आहे, डोंगर आहे.
बरोबर.
वाल म्हणजे वाले गावात पूर्वी जंगल होतं आणि त्यात त्या महाराष्ट्राचंही दंडकारण्य म्हणून जंगल सगळा, त्यामुळे वाल्हे काय अजून काय जंगलाचा भाग, वाल्ह्याच्या शेजारी असणाऱ्या डोंगरावर आजही वाल्मिकी ऋषींचं आणि समोर नारदाचं असं मंदिर आहे.
हो हो.
आणि त्याशिवाय जे वाल्या कोळ्यांनी रांजण खडे भरून टाकले होते ते दगडी रांजण आजही तिथं अस्तित्वात आहेत, ते पाहायला मिळतात.
हां, अजून दाख हो,
आणि मग या मुक्कामात भक्त मंडळी किंवा इतर वेळेस आपणही त्या मंदिरात दर्शन घेऊ शकतो वाल्मिकी ऋषींचं. असं ते वाल्ह्याचं महत्त्व आहे. आणि मग सोहळा जेव्हा येतो तेव्हा वाल्ह्यात मुक्कामाला येतो. थोडं अंतरही जेजुरी ते वाल्ह त्या मानानं कमी आहे.
कमी.
मुक्कामाला येतो, नाचत खेळत येतो, वाल्ह्यात थांबतो आणि विसावल्यावर मात्र थोडंसं विश्रांती जास्त मिळते असं म्हणायला हरकत नाही.
आता आपण रामायणकर्त्याच्या गावात आहोत, त्यामुळं एका ऋषीच्या गावात आहोत.
होय, अगदी.
आता त्यातनं मला सुचलेला एक प्रश्न असा आहे की वारकरी संप्रदायाचे असे ग्रंथ कोणते, त्यांचे देव कोणते आणि त्यांचं तत्त्वज्ञान काय, याविषयी आम्हाला थोडं सांगा.
वा वा. <laughs> वारकरी संप्रदायाला प्रमाणभूत ग्रंथ म्हणजे अनेक ग्रंथांचा विचार करण्यापेक्षा संप्रदायाने सुलभतेनं लोकाला कळेल असे जे ग्रंथ आहेत त्याची निवड केलेली आहे. आणि त्यात तीन ग्रंथ ज्याला त्रिसूत्री म्हणतात, असं ते आहे. त्यातलं पहिलं आहे ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेली.
बरोबर.
दुसरं आहे नाथ महाराजांचं एकनाथी भागवत, आणि तिसरं जे आहे ते तुकोबारायांचा गाथा, ज्याला पंचम वेद म्हणतात.
बरोबर. गाथा. वा.
वेदांचा तो अर्थ आमासीच ठावा, इरांनी व्हावा भार माता. म्हणजे खऱ्या अर्थाने वेद जर कोणाला कळले असतील ते आम्हाला तुकोबारायांना सगळ्या वारकऱ्याला कळले असं तुकोबारायांचं म्हणणं आहे.
ते आम्हाला कळतं. बरोबर बरोबर.
त्या अर्थानं या तिन्ही ग्रंथांचं चिंतन सतत वारकऱ्यात होत असतं. त्यापेक्षा पुढचं असं चिंतन, कीर्तन, भजन ह्यावर होतं, पण नित्याच्या आपल्या परिपाठात किंवा नित्याच्या उपासनेत यात ग्रंथाचा समावेश आहे.
अच्छा.
म्हणजे नित्य ज्ञानेश्वरीचे एक शंभर ओळी मी वाचतो असा नियम अनेकांनी केलेला आहे.
बरोबर.
नित्य गाथ्याचे एक पंचवीस अभंग मी वाचतो असा नियम केलेला आहे. नित्य एकनाथी भागवताचं मी वाचन करतो, काय किती ओव्या कराव्यात विषय वेगळा आहे.
हो, ज्याचा त्याचा विषय.
किंवा अनेक लोक असे की गाथाचा गाथा हा आपला संप्रदायाचा पाया आहे म्हणून मुखोद्गत केलेला आहे.
हो.
बेचाळीसशे अभंग मुखोद्गत आहेत. आता त्यांना जेव्हा पालखी सोहळ्यात चालायची वेळ येते, किंवा चालत असतात किंवा इतर ठिकाणी भजन करतात, तेव्हा समोर ग्रंथ घ्यावा लागत नाही, मुखोद्गत आहे. काही लोक तर असे आहेत की उलट्या क्रमाने म्हणून दाखवतात बेचाळीसशे अभंग.
वा, अजब आहे.
म्हणजे याच्यापेक्षा अजून हे तर आहेच, पण ज्ञानेश्वरी अख्खीच्या अख्खी मुखोद्गत असणारे कित्येक लोक आहेत. ते रोज उपासना म्हणून ज्ञानेश्वरी समोर घेतात, आजची ओवी सुरू करतात, पण ते करीत असताना दुसरं काम करीत करीत किंवा दुसरं व्यवधान करीत ज्ञानेश्वरीचं पारायण चालू असतं, पाठच असतं.
कारण पाठ असतं सगळं.
आपल्या वारकरी शिक्षण संस्थेत राहणारे अनेक विद्यार्थी ज्ञानेश्वरी मुखोद्गत करतात आणि आपल्या भारतीय परंपरेप्रमाणे मुखोद्गत ठेवणं ह्याला जास्त विषय.
हो
वेद आमच्याकडे मुखोद्गत पद्धतीनं सांभाळले गेले, ज्ञानेश्वरी त्या पद्धतीने सांभाळली जाते.
हो, तसंच आहे ते. हो.
आणि त्याच्यासाठी अश्विन पौर्णिमेच्या दिवशी परीक्षा होते.
अच्छा.
वारकरी शिक्षण संस्थेत मुखोद्गत करणाऱ्या विद्यार्थ्यांची परीक्षा होते आणि परीक्षेला आपली भारतीय पद्धती जी आहे की ज्ञानेश्वरीमध्ये कुठेतरी एक पान मधलंच काढायचं परीक्षकांनी, पट्टी घालायची आणि त्याची पहिली ओवी चालू करायची, पुढची त्याने म्हटली पाहिजे.
हं.
पाठ असेल तर तो म्हणेल, नसेल तर म्हणणार नाही.
बरोबर. आणि हे हो ना, आणि हे आळंदीत होती परीक्षा.
नऊ हजार ओव्या पाठ करणं सोपी गोष्ट नाही. आळंदीत परीक्षा होते आणि कित्येक लोक ज्ञानेश्वरी मुखोद्गत असणारे आहेत, कित्येक गाथा मुखोद्गत असणारे आहेत, किंबहुना काही लोक असे आहेत की ज्ञानेश्वरी मुखोद्गत आहे आणि गाथाही मुखोद्गत आहे.
वा वा
मला अजून एक व्यस्त ग्रस्त असे माहीत आहेत की ते एकनाथी भागवतही पाठ करायला लागले होते.
वा. <chuckles> बर.
फक्त त्यांच्या गुरुंनी सांगितलं की आता तुझा वेळ जो आहे तो दुसऱ्या अवधानासाठी आहे, तू आत्ता भागवत पाठ करू नको, आता दोन पाठ झाले तर थांब, मग पुढे पाहू.
बरोबर आहे. म्हणजे ती एनर्जी दुसरीकडं विधायक कार्यात हे कर.
हां हां हां. आणि आपण दुसरा एक प्रश्न विचारलात की संप्रदायाचं दैवत कोणचं?
हो.
कोणताही संप्रदाय असला की उपासना आली, उपासना आला की दैवत आलं, त्याचे क्रमवारी आली किंवा अनेक गोष्टी आल्या.
दैवत आलं. हो हो हो.
तर वारकरी संप्रदायाचं दैवत एकच, परमात्मा पांडुरंग.
पांडुरंग.
एक गावे आम्ही विठोबाचे नाव आणि कापे काम नाही आता, अशा पद्धतीने विठोबांचं वर्णन तुकोबारायांनी केलेलं आहे.
हं.
आणि अनन्य भाव जो आहे, प्रतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण तैसा नारायण आमाप्रती.
अजून काय सांगायला पाहिजे काय?
अजून ह्याशिवाय दुसरं काही नाही. म्हणजे आम्ही खंडोबा पूज्य आहे, आम्हाला त्याज्य नाही आहे आमचं, पण विठोबा आहे.
बरोबर आहे. पण आमचं
आम्ही विठोबाला किंवा खंडोबाला विठोबाच्या रूपात पाहतो, महादेवाला विठोबाच्या रूपात पाहतो किंवा विठोबाला महादेवाच्या रूपात पाहतो.
बरोबर आहे, बरोबर बरोबर
अशा पद्धतीनं देवाविषयी सुद्धा आत्यंतिक म्हणजे एक ज्याला अनन्य भाव म्हणतो आपण, याच्याशिवाय दुसरं माहीत नाही.
त्या भावाने.
म्हणजे आजरेकरांच्या फडावर तर असं आहे की विठोबा सुद्धा कोणचा, गावागावात विठोबाची मंदिर आहेत, फोटो आहेत, पण विठोबा सुद्धा कोणचा, तो एकच पंढरपूरचा, तो एक पंढरीचा राणा, दुसरे सुद्धा ते प्रमाण नाहीत.
बाकी
गावात विठोबाचं देऊळ आहे, गावात गेल्यावर दर्शन घेऊ, पण आम्हाला तोच.
<laughs> बरोबर आहे. आणि वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान, त्या तत्वज्ञानाचा मला आलेला परिचय म्हणजे दोन वारकरी समोरासमोर आले की एकमेकाला वयाचा विचार न करता पाया पडतात. मला वाटतं हेच वारकरी संप्रदायावरचं सगळ्यात मोठं भाष्य असावं.
तत्व अगदी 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 वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान ग्रंथ म्हणून ग्रंथ आहे अमृतानुभव, ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिला आहे, तत्वज्ञान म्हणून आहे.
अमृतानुभव. बर बरोबर.
म्हणजे त्याचाही विषय असा आहे की जेव्हा ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि गुरुला सांगितलं की तुमच्या शब्दाप्रमाणे तुम्ही आदेश दिल्याप्रमाणे पूर्ण झालं, आता मला नमस्कार करून हे करा.
हो हो.
मग गुरुंनी सांगितलं की ज्ञानेश्वरी झाली, पूर्ण झाली, मान्य आहे, तेव्हा तिचं नाव वेगळं आहे, भावार्थ दीपिका आहे, पूर्ण झाली मान्य आहे, पण हे जे आहे ते भगवंताचं देणं आहे, भगवंतांनी सांगितलेली वाक्य आहे, तू फक्त भाषांतर केलंय, तू काय केलं नवीन, मग तू काहीतरी नवीन लोकाला दे.
भावार्थ दीपिका. त्याच्यावरती. हो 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 हा, हो.
आणि मग नवीन लोकाला दे म्हणल्यावर माऊलींनी जे लिहिलं ते अमृतानुभव आहे, ते म्हणजे वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाचा पाया आहे, त्याच्या अनुषंगाने चालतं.
अच्छा. हो. बरोबर.
आणि हे ग्रंथाच्या रूपाने आहे, पण हे आचरणात जे आहे ते वारकऱ्यात जास्त महत्त्वाचं आहे. परावया नारी रुक्मिणी समान किंवा पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका, हेच तत्वज्ञान आहे.
हो हो. बरोबर.
पंढरीच्या लोका म्हणजे पंढरपुरात राहणारे, पंढरपुरात निमित्ताने येणारे, पंढरपुराची वारी करणारे सगळे वारकरी म्हणजे पंढरपूरचे लोक.
वारी करणारे सगळे आले. बरोबर बरोबर. नाही, ठीक, धन्यवाद.